नमस्कार मैत्रिणींनो, न सांगता लाईव्ह आलेली आहे मी. अचानकच ठरवलं. मी काय कधी सांगून वगैरे लाईव्हला येत नाही, तरी पण म्हटलं बघूया कोण कोण लाईव्हला जॉईन होते. जास्त वेळ नाही थांबणार मी लाईव्हला, पाच दहा मिनिटंच आलेली आहे. म्हटलं बघूया कोण कोण येतंय, कोण कोण ताईंना वेळ आहे. तर ज्या ताई लाईव्हला जॉईन झाल्या असेल त्यांनी प्लीज कमेंट करा, माझा आवाज येतोय का ते पण सांगा. खूप दिवसानंतर लाईव्ह घेतली मी, मागची लाईव्ह कधी घेतली माझ्या पण लक्षात नाही. मीना डिझायनिंग, हाय ताई, खूप दिवसानंतर आले तुम्ही. तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. सर्वांची दिवाळी ओवाळी झाली का? मी अचानक लाईव्ह यायचं ठरवलं, कारण की असं म्हणजे कम्युनिटीला पोस्ट पण आत्ताच दहा मिनिटापूर्वी केली होती, पाच दहा मिनिटापूर्वी. म्हटलं बघूया कोण कोण ताई लाईव्हला जॉईन होत आहेत. तर नऊ जण लाईव्हला जॉईन झाले आहेत, तर प्लीज तुम्ही कमेंट करा, म्हणजे मला तुमचे नाव पण घेता येईल. आणि गप्पा मारण्यासाठीच आलेले आहे मी पण. तर कमेंट करा म्हणजे मला पण कळेल. कशा आहात? मी एकदम मस्त ताई, तुम्ही कशा आहात? स्मिता धुंदारे, हाय वर्षा, हाय वर्षा, हाय ताई, स्मिता ताई. तर कमेंट करा म्हणजे मला पण नावं घेता येतील तुमचे, आणि लाईक पण करा कमेंटला, म्हणजे अजून लाईव्ह आपलं इतर ताईंपर्यंत पण नोटिफिकेशन जाईल यूट्यूबचं. सर्वांची दिवाळी झाली का? लाडू करंजा बनवून झाल्या का? मी पण बऱ्याच दिवस सुट्ट्या घेतल्या होत्या, म्हणजे ॲक्च्युली मी व्हिडिओ अगोदरच बनवून ठेवले होते दिवाळीच्या अगोदरच, कारण की मला माहीत होतं नंतर क्लिनिंग वगैरे आणि दिवाळी फराळ पुन्हा येणं जाणं असतं सासर माहेर, त्यामुळे बऱ्याचशा सुट्ट्या होणार आहे. त्यामुळे मी अगोदर खूप सारे व्हिडिओ बनवून ठेवलेले होते. आता त्याची एडिटिंग बाकी आहे. तुम्हाला वन बाय वन म्हणजे एक दिवस आड व्हिडिओ येतच राहणार आहे. स्मिता ताई म्हणतायत खूप सुंदर सुंदर बॅग बनवता बनवतेस तू. Thank you ताई. सोनाली तांबे हाय, हाय ताई. रेखा जयस्वाल हाय. वर्षा हाय, हाय ताई, हाय रेखा ताई. नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुम्ही न सांगता म्हणजे मी तुम्हाला अगोदर पण नव्हतं असं काही कमेंट वगैरे आपलं कम्युनिटीला पण पोस्ट नव्हती केली, कारण की मीच ठरवत नाही कधी लाईव्हला जायचं, त्याच्यामुळे मी अचानकच ठरवते आणि अचानकच येते. तर रेखा ताई चालू. मीना ताई तब्येत कशी आहे? थोडीशी सर्दी आहे ताई, कारण की आता वातावरण बदलतंय ना, हिवाळा सुरू होतोय, त्यामुळे थोडीशी थ सर्दी जाणवते. माहेरी जाऊन आले त्याच्यानंतर पूर्ण जाम झाले होते दोन दिवस. आता थोडीशी तब्येत बरी आहे. तुमची तब्येत कशी आहे ताई? खूप दिवसानंतर तुमची कमेंट आली, कारण की कोणत्या व्हिडिओ खाली पण आता बरेच दिवस झाले कमेंट येत नाही तुमची.
पल्लवी ताई, हाय ताई, हाय पल्लवी ताई. तुमची प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट असते. खरंच खूप खूप मनापासून आभार ताई तुमचे. तुम्ही वेळात वेळ काढून कमेंट पण करता आणि आता पण लाईव्हला जॉईन झाल्या. माझा आवाज व्यवस्थित येतोय का ते पण सांगा. मी अचानकच ठरवलं लाईव्हला यायचं, म्हटलं चला बघूया, गप्पा मारूया सर्वांशी. तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता आणि लाईक पण करा प्लीज लाईव्हला, म्हणजे अजून पण आपली लाईव्ह इतर ताईंपर्यंत पोहोचेल. ठीक हां का, ठीक आहे मीनाताई. चॅनल कसा चाललाय मीनाताई तुमचा? पल्लवी ताई, हो येतो आवाज. Thank you ताई. तर एकोणावीस जण लाईव्हला आहेत, तर कमेंट करा, म्हणजे मला ज्या ताई लाईव्हला जॉईन झाले त्यांचं नाव पण घेता येईल आणि कळेल पण कोण कोण लाईव्हला जॉईन झालं होतं ते. सोनाली तांबे, हो येतोय. तर तुमचा फराळ वगैरे झालं का दिवाळीचं? माहेरी वगैरे जाऊन पण आलेले असतील बऱ्याचशा ताई. लता ताई, हाय ताई, हाय ताई. मीना ताई रडत आहेत. चॅनल बहुतेक डाऊन झाला असेल. अप डाऊन चालूच असतं ताई, कारण की प्रत्येक वेळेस चॅनल अपमध्येच असतं असं नाही. माझं पण अप डाऊन अप डाऊन चालूच असतं. त्याच्याकडे लक्ष न देता मी काम करतच राहते, करतच राहते. पल्लवी ताई, हाय मीना ताई. तर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुम्ही एवढा वेळात वेळ काढून लाईव्हला जॉईन झालात त्याबद्दल. आणि मी न सांगताच लाईव्ह घेतली. स्मिता ताई, मस्त दिवाळी मजेत गेली. हो का ताई? झाले का लाडू करंज्या करून झाल्या, संपल्या पण असतील आता बऱ्याचशा ताईंच्या. तर चोवीस जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तर लाईक एकच जणाची केलेली दिसते, तर प्लीज लाईक पण करा लाईव्हला. स्मिता ताई, हो संपला फराळ. हो का ताई? आमचा अजून बाकी आहे अजून. मीना ताई, हाय ताई. तर कमेंट करा, ज्या ताई नवीन म्हणजे आत्ताच लाईव्हला जॉईन झाले असेल त्या ताईंनी कमेंट करा, म्हणजे मला तुमचं नाव घेता येईल. स्मिता ताई, ये येते मी फराळाला. या ताई, तुम्ही जवळ असते तर नक्कीच बोलवलंच असतं मी तुम्हाला. आता माहीत नाही तुम्ही कुठले आहेत. तब्येत वगैरे बरी आहे का ताई तुमची? सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, कारण की आता थंडी सुरू होते, त्यामुळे सर्दी वगैरे जाणवती. एकमेकांना सपोर्ट करा मैत्रिणींनो. हो ताई, प्रत्येकाने एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे. त्याच्याशिवाय हे चॅनल चालू शकत नाही, कारण प्रत्येकाला एकमेकांची सपोर्टची गरजच असते. लता ताई, तुमची कशी गेली दिवाळी? माझी पण एकदम मजेत गेली. दोन दिवसापूर्वीच मी माहेरवरून आले सासरी आणि पुन्हा कामाला जोमाने सुरुवात केलेली आहे. अगोदरच मी दिवाळीच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ शूट करून ठेवले होते, कारण की मला माहीत होतं नंतर खूप सारे सुट्ट्या घ्यावं लागणार आहे. कारण की दिवाळीची क्लिनिंग पण करायची होती, त्यानंतर फराळ, त्यानंतर येणं जाणं, त्यामुळे बऱ्याचशा सुट्ट्या होणार होत्या. त्यामुळे मी अगोदरच व्हिडिओ शूट करून ठेवलेले होते. आता हळूहळू एडिटिंग करून तुम्हाला ते देत आहे मी.
कारण की त्याचे बरेचसे काम बाकी होते आणि मी सुट्टी पण म्हणजे तुम्हाला रेग्युलरली व्हिडिओ दिलेलेच आहे. म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारचा मी गॅप नाही पडून दिला. म्हणजे सातत्य ठेवावंच लागतं ना, त्या प्रकारे मी सातत्य ठेवलेलं आहे आपल्या चॅनलवरती. म्हणजे भले मी सुट्टी घेऊ अगर काही करू, पण मी व्हिडिओ तुम्हाला वेळेत देते दुपारी एक वाजता आणि एक दिवस आड देतच असते. पल्लवी ताई, वर्षाताई आपण कुठे राहता? मी श्रीरामपूरला राहते ताई. रेखाताई तुमची भाऊबीज झाली का? हो ताई, मी दोन दिवसापूर्वीच जाऊन आले आत्ता, म्हणजे दोन दिवस राहिले होते माहेरी सोनईला. स्मिता ताई कुठे राहते तू? मी मुंबईहून आहे. हो का ताई, मी श्रीरामपूरला राहते ताई, शिर्डीजवळ. तर कमेंट करा ज्या ज्या ताई नवीन जॉईन झाले असतील त्यांनी, आणि सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पण विचारा आणि लाईक पण करा प्लीज लाईव्हला. ओके ओके ताई. तर मी म्हटलं चला अचानक आत्ता मी जस्ट म्हटले इंट्रो द्यायला तर ड्रेस वगैरे सर्व रेडी होऊन बसले होते. म्हटलं अचानक ठरवलं चला लाईव्हला जाऊ, तुमच्याशी गप्पा मारू आणि तुम्हाला पण थोडीशी अपडेट देऊ, कारण की अगोदरचेच प्री व्हिडिओ शूट करून ठेवलेले होते मी, तेच तुम्हाला देत आहे दिवाळीच्या अगोदर. म्हणजे मला माहीत होतं सुट्ट्या घेणार होते मी, कारण की बराच वेळ आपला क्लिनिंगमध्ये जातो. दिवाळीची क्लिनिंग असते, फराळ असतं, पुन्हा सासर माहेर येणं जाणं असतं, आपल्याकडे नंदा येतात, आपल्याला पण माहेरी जायचं असतं आणि यामध्ये मग आपलं काम बंद होतं. त्यामुळे मी अगोदरच व्हिडिओ बनवून ठेवले होते. मग त्याची आता एडिटिंग वगैरे करून तुम्हाला एक दिवस आड बरोबर दुपारी एक वाजता मी नित्य नियमाने व्हिडिओ दिलेला आहे. म्हणजे एकही दिवस असा गॅप वगैरे घेतलेला नाही, कारण की कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते चॅनलवरती. म्हणजे आपण कुठेही काम करत असलो ना तरी पण आपल्याला सातत्य महत्त्वाचं असतं कामामध्ये आणि ते ठेवणं गरजेचंच असतं. तर कमेंट करा ज्या ताई नवीन लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी, आणि लाईक पण करा प्लीज. तर थोड्या वेळेस मी येणार होते लाईव्हला, पाच दहा मिनटं म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करू, अपडेट करू, म्हणजे अपडेट देऊ तुम्हाला पण अगोदरची व्हिडिओ आणि आत्ताच्या व्हिडिओची पण. आणि बघूया कोण कोण येत आहे लाईव्हला अचानक. तर सत्तावीस जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. प्लीज कमेंट करा, म्हणजे मला पण कळेल कोण कोण ताई आपल्या लाईव्हला जॉईन झाल्या आहेत त्या. तर हीच एक छोटीशी तुम्हाला अपडेट द्यायची होती की मी दिवाळीच्या अगोदर जे बनवलेले व्हिडिओ होते तेच तुम्हाला आता एक दिवस आड बघायला मिळत आहे. कारण की अगोदर आहे ना मला बऱ्याचशा सुट्ट्या घ्यायच्या होत्या हे माहीत होतं, कारण की काम पण खूप वाढतं दिवाळीच्या पिरियडमध्ये.
सगळे कामं वाढतात. त्याच्यामुळे मी माझं काम अगोदरच करून ठेवलं होतं आणि चॅनलवरती मला कं म्हणजे कंटिन्यू राहायचं होतं, त्यामुळे मी अगोदरच व्हिडिओ बनवून ठेवले होते. आता एडिटिंग, शूटिंग याच्यात बराच वेळ जातो, <clears throat> त्यामुळे मी अगोदर जे बनवलेले व्हिडिओ होते ते बरोबर तुम्हाला एक दिवस आड देतच राहिलेले आहे. दुपारी एक वाजता मी दिवाळीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. त्यावेळेस पण मी माझं काम बंद नाही ठेवलं, प्रत्येक दिवशी तुम्हाला व्हिडिओ दिलेलाच आहे. लता ताई, खूप छान वाटलं लाईव्ह भेटून. मला पण खूप छान वाटलं ताई. आणि मी खास म्हणजे आपण एकमेकांच्या समोरासमोर फेस टू फेस बोलावं म्हटलं अधूनमधून, त्यामुळेच अधूनमधून लाईव्ह येत असते. म्हणजे तुमचे काही प्रश्न असतील तर त्याचं पण शंकांचं निरसन होतं आणि काही अपडेट असेल तर ते पण मी देऊन टाकत असते. पल्लवी ताई, ताई साड्यांचे ब्लाऊज पीस पासून पिशवींचे प्रकार दाखवा ताई. हो ताई, वेगवेगळे प्रकार दाखवतेच आहे मी आणि अजून पण नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहेत. तर तेवीस जण लाईव्हला आहेत, तर प्लीज कमेंट करा म्हणजे मला पण कळेल आणि प्लीज लाईक पण करा. अजून पाच दहा मिनिटच आहे, म्हणजे मी पा दहाच मिनिटं येणार होते, आता दहा मिनिटं तर झालेच आहे. म्हटलं बघू आता नवीन कोण आले ताई, त्यांच्या काय थोडा वेळ आहे अजून मी म्हणजे पाच दहा मिनिटं, कारण की जास्त वेळ नव्हते येणार मी. अचानक आले मी, जसं अगोदर सांगितलं असतं तर बऱ्याचशा ताई लाईव्हला जॉईन पण होतात. तब्येत कशी आहे सर्वांची? थंडी आहे का तुमच्या इकडे? पल्लवी ताई, माझ्याकडे खूप ब्लाऊज पीस साठलेत ताई. हो का ताई, मी खूप सारे ब्लाऊज पीसपासून डोरमॅटचे पण प्रकार दाखवलेले आहे, पुन्हा बॅग पण दाखवलेली आहे, हँडबॅग पण आहेत आणि खूप सारे म्हणजे साड्यांपासून पण दाखवते, ब्लाऊज पीसपासून पण दाखवते. म्हणजे माझ्याकडे जो कपडा अवेलेबल असते ना त्याच्यापासून मी काही ना काही युजफुल व्हिडिओ बनवून दाखवतच असते. म्हणजे जो तुमच्यासाठी पण युजफुल ठरतो आणि माझ्यासाठी पण, प्लस ते तुम्ही विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचेच मी व्हिडिओ दाखवत असते. कारण की मला एका ताईंची कमेंट पण आली होती की म्हणजे त्यांनी चाळीस पर्सची ऑर्डर घेतली, तर मला खरंच खूप भारी वाटलं, कारण की तुम्हाला माझ्या व्हिडिओचा फायदा होतोय, यूज पण होतोय. हाय, तुमचे व्हिडिओ बघून मी काय वस्तू बनवल्या आहेत लता ताई. हो का ताई, ग्रेट जॉब ताई. असेच चॅनलशी कनेक्ट राहा आणि तुम्हाला पण अजून खूप छान छान युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघायला मिळतच राहणार आहे आपल्या चॅनलवरती. नवीन नवीन आणि एक वेगळं देण्याचा मी प्रयत्न करते आणि अतिशय म्हणजे सावकाश आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा एक प्रयत्न करत असते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि जरी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही ते मला कमेंटमध्ये पण विचारू शकता. आमच्याकडे थंडी पडायला लागली. हो का ताई, इकडे पण थंडी पडायला लागली, आता स्वेटर वगैरे घालावं लागतंय. आणि हवा बदल झाल्यामुळं म्हणजे माहेरी वगैरे गेले त्यामुळे मला पण थोडीशी सर्दी जाणवते.
तर ज्या ज्या ताई नवीन लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी कमेंट करा प्लीज, म्हणजे मला तुमचं नाव घेता येईल. मी थोडाच वेळ आहे अजून लाईव्हवरती, कारण की आता संध्याकाळचे म्हणजे साडेपाच वाजत आलेले आहेत, साडेपाच वाजून गेले, थोडा वेळ आहे म्हणजे नंतर स्वयंपाकाचा वगैरे टाईम होतो. मला अजून व्हिडिओची एडिटिंग पण बाकी आहे. सुनीता ताई हाय ताई, पल्लवी ताई, ताई थोडी छोटी पर्स दाखवा. हो ताई दाखवते नक्कीच, या अगोदर पण दाखवलेले आहे, पण अजून पण वेगवेगळे नवीन व्हिडिओ येणारच आहे आपल्या चॅनलवरती, तर कनेक्ट राहा अशाच चॅनलशी. तर एकोणतीस जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत, तर प्लीज सर्वांनी लाईक पण करा लाईव्हला आणि कमेंट पण करा, म्हणजे मला पण तुमचं नाव घेता येईल. लता ताई मी कालच एक बॅग बनवली आहे ताई. हो का ताई, ग्रेट जॉब ताई. आणि अजून पण खूप सारे तुम्हाला नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघायला मिळणारच आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही असेच चॅनलशी कनेक्ट राहा आणि तुमचे खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, कारण की मी तुम्हाला एकदम म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप दाखवत असते. म्हणजे ज्या वयस्कर महिला आहेत म्हणजे साठ प्लस सत्तर प्लस त्या पण ताई आपल्या मावशी व्हिडिओ बघतात, तर त्यांना पण शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये ह्या उद्देशाने मी स्क्रीनवरती पण तुम्हाला मापं देत असते, प्लस व्हॉइस देऊन पण सांगते आणि एडिटिंगला पण माझा मग त्यामुळे बराचसा वेळ जातो. तर कमेंट करा ज्या ज्या ताई नवीन लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी, कारण की त्या सव्वीस जण लाईव्हला दिसत आहेत. तर हे माझे मिस्टर आहे. तर कमेंट करा. अजून पाच मिनटं तरी थांबते मी लाईव्हवरती, नंतर मला पण स्वयंपाकाचा टाईम झाला आहे. मी अचानकच लाईव्हला आले, मी म्हटलं चला आता थोडासा वेळ आहे तर लाईव्ह येऊन तुमच्याशी व्हिडिओची पण अपडेट देऊ, कारण की मी दिवाळीमध्ये सुट्ट्या होणार होते, त्यामुळे अगोदर खूप सारे व्हिडिओ बनवून ठेवले होते. कारण की मी एक दिवस आड तुम्हाला रेग्युलरली व्हिडिओ दिलेले आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडून दिलेला नाही कामामध्ये. म्हणजे मी माझं काम सातत्याने म्हणजे रेग्युलरली जसं अपडेट ठेवता येईल तसं मी ठेवलेलंच आहे, त्यामुळं इथून पुढं पण माझे व्हिडिओ रेग्युलरलीच येणार आहे. पल्लवी ताई सर्व मैत्रिणींना माझ्या चॅनलला भेट द्या, तुम्हाला पण नक्की भेट मिळेल. हो का ताई, ठीक आहे ताई. तुम्ही पण या पल्लवी ताईच्या चॅनलला, ज्यांना बहुतेक यांचा रेसिपीचा चॅनल असावा, कारण की त्यांच्या नावावरून असं वाटतंय. तर कमेंट करा प्लीज, म्हणजे ज्या ताई नवीन लाईव्हला जॉईन झाले असतील त्यांनी काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता तुम्ही. अजून पाच मिनिटं आहे मी लाईव्हवरती आणि हे लाईव्ह संपल्यानंतर पण ही लाईव्ह पोस्ट होणार आहे. आज नऊ दहा तारीख आहे आज, म्हणजे रविवारी दहा तारखेला मी लाईव्ह घेतली होती, म्हणजे नंतर लाईव्ह आपली पोस्ट होणारच आहे संपल्यानंतर. उद्यापासून मुलांच्या शाळा पण सुरू होत आहे, म्हणजे सगळं रुटीन पहिल्यासारखं सेम होणार आहे आपलं. आता बरेचसे दिवस मुलांच्या सुट्ट्या पण होत्या, त्यामुळं तरी पण माझं काम तर काही थांबलेलं नव्हतंच म्हणा. मी प्रत्येक दिवशी व्हिडिओ बनवतच होते आणि काम माझं कुठेही बंद नव्हतं, सगळेच कामं करत होते, घरातले पण, दिवाळी फराळ पण, माहेरी जाऊन पण आले, सगळे सगळे कामं चालूच होते. ताई माझा रेसिपीचा चॅनल आहे. हो का ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई तुमच्या चॅनलसाठी, आणि तुम्ही पण सातत्याने प्रयत्न चालूच ठेवा, भले अपडाऊन चालूच असतं पण आपले प्रयत्न चालू ठेवायचे.
तर वीस जण लाईव्हला आहेत, तर प्लीज कमेंट करा. अजून पाचच मिनटं आहे मी फक्त. तर तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये. लता ताई, ताई माझ्या नातीसाठी नऊवारी शिवायची आहे, प्लीज दाखवाल का? ताई मी नऊवारी नाही शिवलेली कधी, त्यामुळे नाही शिवून दाखवता येणार मला. कारण की जे येत आहे तेच मी दाखवते. जर नाही येत आणि मी म्हटले तुम्हाला येत आहे तर ते पण चुकीचं आहे. म्हणजे मला जे येत आहे किंवा ते मी शिकून तुम्हाला दाखवू शकते, पण मी आजपर्यंत नऊवारी शिवलेली नाही, त्यामुळं मी दाखवलेली नाही. म्हणजे जे आहे ते खरं खरं सांगितलेलं कधीही चांगलं असतं. पल्लवी ताई बाय ताई, परत भेटू. ओके बाय ताई. तर आहे मी पाच मिनटं अजून दोन तीन मिनटं बघू कोण कोण अजून नवीन येत आहे. आणि ज्या ताई आहेत त्यांनी प्लीज लाईक पण करा लाईव्हला पण, आणि तुमची कमेंट पण करा, म्हणजे मला तुमचं नाव पण घेता येईल. आणि तुम्ही एवढ्या वेळात वेळ काढून लाईव्हला जॉईन झाला तेवढ्या धावपळीच्या पिरियडमध्ये, तर खरंच तुमचे खूप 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 मनापासून आभार मानते. तर चोवीस जण आहेत लाईव्हला, तर कमेंट करा म्हणजे मला नाव पण घेता येईल. थोडा वेळच आहे मी अजून. थंडी सुरू झाली, कारण की संध्याकाळचा टाइम पण सुरू झालाय, पुन्हा संध्याकाळचं रुटीन सुरू होतंय. आता बऱ्याचशा ताईंना लाईव्ह संपल्यानंतर नोटिफिकेशन जाईल आणि त्यांना वाटेल आपण लाईव्ह मिस केलं. पण मी पण असं ठरवून लाईव्हला वगैरे येत नाही. मी अचानकच ठरवते ना, अचानकच लगेच मी पाच दहा मिनटं अगोदर ठरवलं आणि लगेच लाईव्हला आले. त्यामुळे मला पण आधी सांगता येत नाही की मी कधी लाईव्हला येणार आहे. जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी लगेच येऊन जाते. म्हणजे असं आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी पण ठरवत नाही, जेव्हा ठरवते तेव्हा लगेच येते. तसं मी इंस्टाग्रामला पण स्टोरी टाकली होती की लगेच लाईव्हला येते, आणि क आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टला पण टाकली होती पाच दहा मिनिटापूर्वी अगोदर लाईव्हला येते म्हणून. आता लाईव्हला येऊन मला जवळजवळ सतरा मिनटं झालेली आहेत. तरी मी अजून दोन तीन मिनटं राहते, म्हणजे मग बघूया कोण कोण येतंय. लताताई तुम्ही शिकतात पटकन लक्षात येते. हो ताई, thank you ताई. तुमची खरंच म्हणजे तुमची पण शिकण्याची तेवढी जिद्द असते, धडपड असते, त्यामुळे तुम्ही पण ते शिकण्याचा प्रयत्न करताय हे पण खूप आहे. कारण की काहींचं कसं असतं, खूप किचकट आहे, खूप अवघड आहे म्हणून बघून सोडून देते किंवा पुन्हा म्हणजे शिवायला प्रयत्न पण करत नाही आणि लक्ष पण देत नाही. पण असं नसतं, प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. काहींचं कसं असतं म्हणजे छोटं छोटं आता छो छोटी गोष्ट आहे म्हणजे झीपमध्ये रनर व्हायचं, ते तुम्हाला माझ्याकडे बघून वाटत असेल की माझं लय पटकन होतं, असं काही नसतं. मला पण वेळ लागतो का ते झीपमध्ये रनर व्हायला. म्हणजे आपण म्हणतो ना कुठलंच काम सोपं नसतं, प्रत्येक काम हे असं असतं, अवघडच असतं, पण ते आपण शिकत राहिले नाही ते आपल्याला सोपं होतं. आणि प्रॅक्टिसनी सरावानी सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या सोप्या होत चालतात. आणि तेच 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 करत राहिलं ना ते हळूहळू आपल्याला काहीच वाटत नाही. म्हणजे सरावानी खूप गोष्टी फास्ट होतात. तर तेवीस जण लाईव्हला जॉईन आहेत, तर प्लीज लाईक पण करा आणि कमेंट पण करा. मी अजून एक दोन तीन मिनटं आहे फक्त.
कारण की थंडी पण सुरू झाली आणि संध्याकाळी सहा वाजायचा म्हणजे स्वयंपाकाचा टाईम पण सुरू होतोय संध्याकाळचा. सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, कारण की आता थंडीचे म्हणजे आता सुरुवात होत आहे, तर त्यामुळे वातावरण चेंज होत आहे, तर प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. आणि थंडीमध्ये मी जे तुम्हाला पौष्टिक लाडू दाखवलेले आहेत, म्हणजे एक पौष्टिक लाडूची रेसिपी अगोदर बघा मी तुम्हाला दिलेली होती, ते लाडू जर तुम्ही आता थंडीमध्ये खाल्ले ना तर खरंच खूप गुणकारी आहेत ते. म्हणजे लहान मुलांना पण देऊ शकता तुम्ही आणि स्वतःसाठी पण बनवू शकता. आणि वयस्कर महिलांसाठी किंवा वयस्कर वृद्ध लोक जरी असतील घरामध्ये तर त्यांच्यासाठी पण तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीचे ते पौष्टिक लाडू आहेत. त्याच्यामध्ये मी बरेचसे खजूर, तिळाचं पण प्रमाण आहे, म्हणजे आता थंडीमध्ये हावरी जे म्हणतो आपण ते तीळ पण असतात त्यामध्ये, ते पण घेऊन तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. रोज एक लाडू तरी खात चला, कारण की मी पण सुरुवात केलेलीच आहे. तर चला मैत्रिणी बाय. आता संध्याकाळ झाली आणि माझा पण स्वयंपाकाचा टाईम झाला. मी म्हटलं चला पाच दहा मिनटं लाईव्ह येते, पण बोलता बोलता माझे वीस मिनटं कसे निघून गेले ते पण मला कळाले नाही लाईव्हवरती. पण छान वाटलं आणि मला एक तुम्हाला अपडेट पण द्यायची होती की मी व्हिडिओ अगोदर बनवून ठेवलेले होते, तर तेच मी आता एडिटिंग करून एक दिवस आड दिलेले आहेत. म्हणजे माझे मध्ये बऱ्याचशा सुट्ट्या झाल्या, कारण की दिवाळीमध्ये पण आणि जाण्या येण्यामध्ये पण बऱ्याचशा सुट्ट्या झाल्या पाच सहा दिवस, तरी पण मी तुम्हाला रेग्युलरली व्हिडिओ दिलेलेच आहे. बाय ताई, बाय ताई. तर भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे नेक्स्ट लाईव्हमध्ये जेव्हा कधी येईल. तर व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला उद्या दुपारी तर भेटणारच आहे, पण आत्ता म्हटलं चला एक व्हिडिओची पण अपडेट देऊन ठेवतो मला. आणि आले होते तर म्हटलं चला पाच दहा मिनटं येऊया लाईव्हला, म्हणजे बघूया कोण कोण जॉईन होतंय. तर बाय बाय सर्वांना.